नमस्कार महाराष्ट्र. चंद्रपूर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. अशोक दिगंबर जाधव यांना गोल्ड स्टार एशिया नॅशनल अवॉर्ड 2024ने सन्मानित करण्यात आले. दरवर्षी वेगवेगळ्या क्षेत्रात योगदान दिलेल्या व्यक्तींना कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट बेळगाव प्रणित दुर्गा सोशल फाउंडेशन सोलापूर संस्थेकडून पुरस्कार दिले जातात. यावर्षी संस्थेकडून संपूर्ण देशातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला राष्ट्रीय फिनिक्स ग्लोबल अवॉर्ड 2024 कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र तीन राज्यातील संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले आहे. त्यासाठी संस्थेकडून प्रस्ताव मागविण्यात आले होते. डॉक्टर विक्रम शिंगाडे संस्थापक अध्यक्ष यांनी सांगितले, या पुरस्कारासाठी आदिवासी व ग्रामीण नक्षल क्षेत्रातील माणिकगड पहाडावरील पिटीगुडा नंबर 1 तालुका जिवती चंद्रपूर येथील या बंजारा गावातील अशोक दिगंबर जाधव राष्ट्रीय महासचिव ऑल इंडिया बंजारा टायगर्स अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती विद्यार्थ्यांना निवासी पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र चंद्रपूर येथे अल्पसंख्याक समाजातील तरुणांकरिता सन 2014पासून वर्धा, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर जिल्हा येथे निवासी पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र तसेच UPSC, MPSC राज्यसेवा पूर्वपरीक्षा प्रशिक्षण केंद्र मार्गदर्शन केले जाते. अशोक जाधव हे अनुदानित मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह अधीक्षक म्हणून कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांना मागील 21 वर्षापासून सेवा देत आले आहेत. उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांपैकी एक अशोक जाधव यांना गोल्ड स्टार एशिया नॅशनल अवॉर्ड 2024 देण्यात आला आहे. अशोक जाधव सर यांना आत्तापर्यंत आंतरराष्ट्रीय पातळीवर, राष्ट्रीय, राज्यस्तरीय, विभागीय स्तरावर, जिल्हा, तालुका, गाव पातळीवर आत्तापर्यंत 211 पुरस्कार मिळाले आहेत. त्यामुळे त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यासाठी ऑल इंडिया बंजारा टायगर्स ग्रुपच्या वतीने अल्पसंख्याक निवासी पोलीस भरती पूर्व संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक तसेच संघटनांकडून तथा महाराष्ट्र राज्य अनुदानित वसतिगृह कर्मचारी संघटनांकडून हार्दिक अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या जात आहेत. अशोक जाधव यांना गोल्ड स्टार एशिया नॅशनल अवॉर्ड 2024 हा पुरस्कार कोल्हापूर येथे आयोजित कार्यक्रमात देण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्राध्यापक सुभाष श्रीधर जोशी, माननीय आमदार निपाणी विधानसभा मतदारसंघ. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री प्रकाश कदम, प्रसिद्ध वक्ते व लेखक हे होते. तसेच दीपप्रज्वलन माननीय श्री विकास पोळ चेअरमन, माननीय रवींद्र कुलकर्णी निवृत्त जिल्हा व सत्र न्यायाधीश पुणे, माननीय एल एस काळे जिल्हा समाज कल्याण अधिकारी, डॉक्टर एस आबवर बावा MD Bangalore, माननीय दगडू शिंदे निवृत्त उपजिल्हाधिकारी कागल, डॉक्टर गुणवंत मंजू फिल्म डायरेक्टर बँगलोर प्रमुख पाहुणे, माननीय सरोजिनीताई पाटील जनरल सेक्रेटरी कोल्हापूर, Doctor Tushar Bhosale, managing director Kagal, प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग पाटील, सुवर्णपदक विजेते गडहिंग्लज. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून मिसेस इंडिया शुभांगी शिंत्रे इचलकरंजी, माननीय आनंदहरी कुलकर्णी, ज्येष्ठ साहित्यिक इस्लामपूर, डॉक्टर दिलीप नेवसे, सावित्रीबाई फुले वंशज सातारा. कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे, संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर पंकजा खटावकर, अभिनेत्री. Asia hotel hall, station road, Tarabai पार्कजवळ, टनाटन हॉटेलजवळ, कोल्हापूर, महाराष्ट्र, भारत. दिनांक 29/12/2024 रोजी वेळ दुपारी 2 वाजेपासून सुरू करून कार्यक्रम पार पाडण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, कृष्णा चव्हाण, चंद्रपूर.